नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांचा मतदारसंघात झंझावती प्रचार सुरू आहे. काल दाजीपेठ, दत्तनगर, पद्मशाली चौक परिसरात काढण्यात आलेल्या पदयात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी महिला व नागरिकांनी काँग्रेसचे नरोटे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केला. ठिकठिकाणी स्वागत करत पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. महिला भगिनींनी औक्षण करून विजयाचा आशीर्वाद दिला. काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारासाठी दाजीपेठ बालाजी मंदिर येथे दर्शन घेऊन पदयात्रेस प्रारंभ करण्यात आला. दाजीपेठ बालाजी मंदिर येथून पुढे दाजीपेठ व्यंकटेश मंदिर परिसर, नागनाथ मंदिर परिसर, दत्तनगर, पद्मशाली चौक आदी परिसरात ही वाजत गाजत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत विविध ठिकाणी महिला भगिनींच्या वतीनं औक्षण करून विजयाचा आशीर्वाद देण्यात आला. पुष्पवृष्टी करण्यात आली. उत्स्फूर्तपणे जोरदार स्वागत करण्यात आले. असंख्य तरुण, महिला व ज्येष्ठ नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. या प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसच्या हात या चिन्हावर मतदान करून चेतन नरोटे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन घरोघरी संवाद साधून केले. यावेळी त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. नरोटे यांना विजयी करण्याचा विश्वास नागरिकांनी यावेळी व्यक्त केला. सर्वांगीण विकासासाठी झटणाऱ्या काँग्रेसला खंबीर पाठबळ द्यावे असे आवाहन उमेदवार चेतन नरोटे यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक उमेश मामड्याल, दत्तू बंदपट्टे, तिरुपती परकीपंडला, नागेश म्याकल, रमेश एडके, विजय बोगा, संजय गायकवाड, केशव पोलशेट्टी, शंकर कांबळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सोलापूर शहरातील पूर्व विभागाने सदैव काँग्रेसला साथ दिली आहे. येथील नागरिकांच्या विकासासाठी काँग्रेस कटिबद्ध आहे. यंत्रमाग, विडी उद्योगाला अधिक गती आणि चालना देऊन पुनर्वैभव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न राहणार आहे. अथक संघर्ष करून लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या गिरणी कामगारांचा मुलगा काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांचा आवाज विधानसभेत घुमू द्या असे आवाहन यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.